अशी आपली पूजा झालेली आहे.
गाई, तिचं लग्न झालंय पण वाटत नाही. ही जी खुर्चीवर बसली. आणि ही दीदीला नाश्ता लई भारी येतो. हा माझा भाऊ आहे, तो नाचतो.
Hello everyone, welcome to Blooming with Shrutika. This is my first YouTube channel. आणि आजचा व्हिडिओ एकदम ट्रेडिशनल असणार आहे, एकदम ट्रेडिशनल वाईब देणारा. तसं पण आज लास्ट थर्सडे आहे मार्गशीर्ष महिन्यातले. So keep watching, let's start. चला पूजा मांडून घेऊया. ऑलरेडी उशीर झाला आहे. किती वाजलेत? 11:15. छोटूशी रांगोळी काढून झालेली आहे. आता आपण मांडायला घेऊया पटकन. बॅक कॅमेराने दाखवते गाईस. हे फ्रंटने ना तो सारखा हलत राहतोय ट्रायपॉड. झाले का 5? 2 3 2 3 4 5 झाले झाले. तर हळदी कुंकू याच्यात टाकून घेऊया. या नेल्सने ना काही करायलाच होत नाही. फ्लावर्स राहिले आणायचे. सो कलशाला हळदी कुंकू झालेलं आहे. आता आपण हे, is it looking good?
हळदी कुंकू करून घेऊ. आता मुकुट घालूया. कुठे ठेवला मी मुकुट?
बनाना
त्या टाईपमधलं मंगळसूत्र उलटं झालं. तिने ॲज सच traditional नाही घेतलं, हे असं छान वाटत होतं.
एक
लग्नाला लक्ष्मीचं फोटो असलेला स्मार्ट टाईप चेन. हे आमच्या गौरींचेच दागिने, गौरी असतात आमच्याकडे, तर त्याचेच दागिने अजून आहेत बरेच, पण ते कुठे घालणार ना एवढं, म्हणून सिम्पलच ठेवले. दिवा लावून ना झाले ना ऑलमोस्ट.
सगळं मांडून झालेलं आहे पूजा.
आता हे सगळं क्लीन करून रांगोळी काढून घेऊया. माझी टिकली कुठे वरवर चालली आहे?
मला या कॅमेऱ्यात बघून रांगोळीच नाही काढता येते.
सो गाईज, रांगोळी काढून झालेली, एकदम सिम्पल फ्लावर्स फ्लावर्स. हे बघा, अशी आपली पूजा झालेली आहे.
A few moments later.
तर गाईज, मी रेडी झाली आहे. मी तुम्हाला माझा पूर्ण लुक दाखवते. ती ना तुमच्याच घरी पहिला पळेल.
सकाळपासून तिची घाई चालली, मला कोण घेतय कोण घेतय. कोणती रील्स बनवत होती का? चांगली मस्त तयारी केली आहे ना.
ब्लॉग बनवते.
ब्लॉग बनवते. हा, आजपासून सुरुवात.
हा. हा.
आज काम था ना इसलिए छूट गया.
ये इसके वजह से ना. अरे खरंच बनवते मी, तुला काय खोटं वाटतंय का? विचार अशी का दीदीला.
दीदी बन.
हा हा, दीदी रिअली म्हणली वाटतं.
ए दीदी, थांब ना, माझा मोबाईल.
अरे अख्खा दिवस तुम्ही भेटत नाही, मग त्यांच्याचकडे असते.
गाई, तिचं लग्न झालंय पण वाटत नाही. ही जी खुर्चीवर बसली होती.
एंटरटेनमेंट येते.
काय बोलते ब्लॉग मध्ये? ये तू, ये ये इथे ये ना.
घाबरलो.
दीदी यार, कुठे कुठे भटकतेस?
बोल गाईज, आज दीदीच्या घरी हळदी कुंकू. ये नको नको.
अरे बोल ना.
हॅलो गाईज, दीदी नॉनव्हेज खात नाही.
साफ करू.
ही टिकू, ही टिकू आहे, हिची मी मगासपासून वाट बघत होती, ही आता आली.
I am a blogger.
अरे
मी पोटला जाते.
आणि ही याशिका, हा शेमड्या.
थांब, पप्पाचा व्हिडिओ पण येतोय.
बस, तुझा पण हळदी कुंकू करते, बस.
मी आंघोळ नाही केली. छी.
चल बस चल. अशी पण आंघोळ कुठे करतेस तू?
ए, अबे साले, मेरा तो खत्म बेइज्जती हो गया.
हे बघ. अरे काय होतंय? पूजा पूजा, हे बघा ब्लॉग करते दीदी.
अरे हिने माझी हेच करत घेतले.
ब्लॉग करते.
ते आमच्या वेळी सगळेजण गिफ्ट वाटतात.
ए
हळदी कुंकू. बाबा, बाबा, तू माझा मोबाईल ठेव.
पकड, अरे दीदी पकड.
मोबाईल नाही घ्यायचा बाबू.
ही बघ, हे बघ, पप्पा बघ काय. अरे ही Shrutika दीदी.
Happy journey.
Good journey between the wicket.
हा बघ काय आहे बघ. लाजला.
दीदी वायर दोडी. वा, मला आवडतं.
तू कर कर आता कर.
दुसरा कलर पाहिजे?
नको नको मला, अरे नको ग, अरे नको ग, अगं नको ग.
अरे थांब,
कधी टोपा कधी टोपा.
आशीर्वाद दे मला चांगला, मला चांगला आशीर्वाद दे.
थांबा मावशीला देते.
काय पोरगे होले.
काही पण दे, चांगला दे बाबा. या ए विहारिका,
पप्पा
आताच घेऊन आली तिला.
हा हा सोबत या, सोबत या.
आई आई, ए आता काकी आली आमच्या बाजूची काकी.
थांबा जरा मम्मीला बोल.
हा भाऊ आहे, ही काकी आमची बाजूची काकी. काकी कुठली? सुप्रिया काकी नाही,
स्मिता काकी.
स्मिता काकी आली आहे.
मोहिते काकी, मोहिते काकी.
मोहिते काकी आता देवीची पूजा करायला आली आहे मोहिते काकी.
इथे काकी काय लावलंय? हो.
तर आता दीदीनी सगळ्यांना बोलवले Haldi kunku.
भरतकडे जाऊया ना.
जाते बघते आता.
दीदी मी भारी भेटला. आता आमचा गोंगाट असतो. ब्राउनी गेली आहे आतमध्ये. ही दीदी आहे
आज लास्ट आहे ना?
बघा.
बाय बाय.
आता दीदीने सगळ्यांना बक्षीस आणलेत. काकी म्हणते मला बक्षीस भेटले म्हणून काकी असं अभिमानाने.
मला काय बोलले माहिती का, पहिल्या मुलगी होऊ दे, आणि तुम्ही बोलले पहिला मुलगा होऊ दे.
मुलगा होऊ दे.
आणि दीदीने बघा आता सापासारखे डोळे लावले, तुम्ही बघू शकतात एकदम.
छान वाटतं त्यातले.
आणि ते आहे देवी एकवीर आई वाटतं, एकवीर आईचे.
ट्युशनवरून इकडे झाले वाटतं डायरेक्ट.
हो.
बाय.
बाई.
हाय.
आता काकी चालली डब्यात राशन भरायला.
आगाव आहे.
तर आता दीदी हसते. तर आता दीदी नटली आहे नऊवारी सात.
आता बॅक कॅमेरा तिथे गेला, तिथे तिथे. अरे मम्मी आहे बघ ना.
ही माझी मम्मी आहे, आली आहे. कुछ तो लेका है ये, माहित नाही. हे शिरा काहीतरी आहे, लापशी आहे.
शिरा आणले, लापशी. बसा ना, हळदी कुंकू करते.
एडिट कर चांगल्यापैकी.
आणि आत्ता इथे देवी
आता जा पहिला तोंड धुजा ना टिकली.
आणि मम्मी बडबड नाही केले तर दिवस नाही जाणार, असं हे आमच्या घरातला नियम आहे आयुष्यात. आणि माझ्या मम्मीचे, ही माझी मम्मी आहे पण मी पप्पासारखी दिसते.
हे काय मधीच
जरा आपली पण स्टोरी.
ब्लॉग तिचा. ही माझी मम्मी आहे आणि मी माझ्या पप्पासारखी दिसते.
ती मला
ह्यांची कॉमेडी चालू आहे. कॉमेडी कॉमेडी मीन्स शाकला का बुम बुम. आणि दीदीची ही वेंढरा रांगोळी.
ते हळदी कुंकू नाही केलं मीच्या बडबडीमध्ये.
आता मुक्ती लड्डू मुक्त्यानं अवतार घेईन संसारी तेवर. गाई, ह्याच्यावरती आम्ही गाणं पण बोलू शकतो.
पप्पांना पण सांगू मोकळा दीदी व्लॉग करते.
लाल लाल ए ए.
तू का पाणी उडवून आलाय? बाबू बघा कसं पाणी उडवून आलाय. बाबू, पाणी का उडवला? काय म्हणजे?
दीदी, तुम्हाला ह्याची डेड बॉडी बघायची असेल तर बघू शकतात. डेड बॉडी.
टायमावरती त्याने धोका दिला. यो बघा,
बस, दीदीला दादाने धोका नाही द्यायला पाहिजे असं ते हे आहे.
ही आमची टिकू
पण माझं नाव रेयांशी.
गेले.
तर काही वापस आमच्या बाजूचे मोहिती काकीची पोरगी आली आहे. चढू आलाय तिचा चढू. तर आम्ही आता मस्तपैकी खीर खातोय. हॅशटॅग दीदीच्या हाताची खीर. आणि ही आता हाय हाय करते.
ये.
तर आता दीदी आली आहे. दीदीने आम्हाला मस्तपैकी खीर दिली आहे. एक नंबर आहे, एक नंबर. तुझी कंबर आता खीर झाली एक नंबरची भारी. आता मी तुमच्यासाठी 5 मिनिटं बोलणार नाही, कारण की आता मला खीर खायची आहे.
असं का बसले तुम्ही?
तुझ्या ब्लॉगचं नाव काय? खतम, tata, bye bye, good bye. गेली आहे खीर. आणि हा बाबू असा गोल गोल भटकते.
अरे बस कर.
अजून देवच ना घराच्या आतमध्ये नाही आला. दीदीच्या पण फर्स्ट टाइम आला, कारण की ब्राउनी आतमध्ये.
ती चावेल ना, जाऊ नको. मला वाटलं घाबरेल म्हणून.
ए, हाय कर.
कोण आहे? कोण आहे?
भूत आहे, भूत.
कोण आहे?
भूत आहे रे.
एकदमच शांत झालीस, पडपड करू नको बोलली ना.
हम धीरे बोलते हैं.
व्लॉग मध्ये अख्खी मेमरी फुल करणार आहे आयफोनची.
लाय. हा दीदी, तू एवढा टाइम लावला एक खीर आणायला. ती देऊन मी सांगते.
काय प्रभू,
बघा, आता फोटो काढशील.
फोटो पाठवायचे नाही तर उगाच काढून नाही ठेवायचे.
नाही पाठवत नाही.
ती पाठवत नाही ते फोटो.
तू काढ.
तिच्याकडे दे, नाही तर मग आपण तिघे फटाके.
काय थांबा, ती बाबा एवढे गोरे.
तुम्ही मध्ये येते.
अरे.
जाड जाड झालं ना मी पात्र मध्ये बरे ना जाड दिसत ना मग.
अरे तुमचा मोबाईल हँग होतो.
अरे फोटो काढले आणि
या तिला उचलून या ना.
थांब थांब, येते वरती फोटोच बघायचं मग हा?
हे बघा गाईज, फोटो शूटिंग.
बघते काय
ते आता कुठल्या तरी दीदीचं welcome करते, म्हणजे VIP entry करते आता. Welcome VIP, welcome
loose झालंय ना.
VIP welcome. अच्छा, ही जी समजलं, VIP entry.
ए ओय ओय, जा तू बाहेरून काढजा, मी ब्राउनीला सोडते.
हा बोल. ए भगवान, हट्टी यार दिनी यार, तुला पण यार आताच काय काय.
मी ब्राउनीसाठी आली. मी मम्मीला मला वाटलं ही वरती चालली आहे का.
ए, मला नाक लावेल.
ब्राउनी.
ए, नाक लावेल. बाबा, थांब, मला भीती वाटते. घे, घे, हिला घे आधी. नाक लावा.
अगं नाही काय करत, ती कसलीच खेळते.
बाबा, ती वाटलं की थांब, थांब, थांब. बाई,
ब्राउनी ओळखते ती मला, कसलीच पळत येते. थोडी बस.
ब्राउनी आली, ब्राउनी ब्राउनी आली,
हे बघ बसले बघ, हे बघ हे बघ हे बघ बसली बघ.
कडेवर
राहू दे, राहू दे, थांब. बाबा बाबा,
लाईट दिसत नाही.
Brownie baby
ही ब्राउनी ब्राउनी.
brownie brownie ए ब्राउनी,
मला नको बघू. मला नाक लावे. ब्राउनी.
तू आवाज नको देऊ ना तिला, बसली.
ए बाबा, तिला झे, तिला झे.
अगं गप ग.
मला वाटतं भीती.
काहीच करत नाही ती.
अगं ती कशीच उडाली तुझ्या अंगावर. ए माझ्या फोन मध्ये काढते का?
बाई, तिकडे कुठे जाते तू?
काय? ए, मम्मा,
ही ना नुसतीच रोखते.
बस बस बस.
ब्राउनी, ए आमची जर चांगली व्हिडिओ काढा.
ए आमच्या व्हिडिओ काढ जरा.
तिला सोडली तर बघ.
नाही सोडणार, हे बघ एवढी बसली.
नाही सोडत ती, नाही सोड. इकडची काढ ना, इकडची काढ. आता इकडे इकडे यो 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 अँगल, यो अँगल.
अरे थांब.
तिला मला बीचीची आठवण येते आमच्या मांजरीची.
तुमच्याकडे त्या मांजरी असून तुम्ही एवढं हे नाही करत आणि हे डॉग असून तुम्ही एवढं घाबरता.
मांजरीची नाही, मला डॉगची आधी भीती वाटते.
मग हे याला कसं करायचं तुम्ही? तुमचा तो
टिमन लाडका त्याला भरवायची.
बरोबर, त्याला बी भीती वाटायची मला टिमनची, माहिती आहे का? अशी घाबर घाबर करायची त्याला बडवायचं.
बसलाय, बसली माझी ब्राउनी.
अरे कुठे गेलं?
नको नको.
बसले बघ, बसली.
तुला तिकडे खेळायला एवढी मोठी जागा मिळेल ना की तू थकशील.
बरोबर ऐकते ती.
या घरात त्या घरात, त्या तिला दरवाजाच खुला ठेवायची कुठे, त्या तिकडेच पळणार ती. ती ताई
आता पण पळत कसली आली ती. बसली बसली
ती ओळखते, माणसं ओळखते का ती?
दमली माझे बाबू, दमली ती.
बसली.
आज तिला बंद बंद ठेवलंय ना आतमध्येच, मग ती कंटाळली आहे.
माझी ब्राउनी.
मी ब्राउनीसाठी आली माहितीये, बोलली चल.
आता वापस आपला ब्लॉग चालू झाला आहे, कारण की आता दीदीची हंडी भांडी साफ फुटली आहे. दीदीला आलाय कंटाला, कंटाला आलाय. आणि इथे हिचं नाव काय माहित नाही, नाही सावंतवाडी. आणि ही दीदीला नाश्ता लई भारी येतो. हा माझा भाऊ आहे, तो नाचतो.
फायनली खूप मस्त झाला हळदी कुंकू, सगळे येऊन गेले. आणि हा जर व्लॉग तुम्हाला पूर्ण व्लॉग आवडला असेल तर please like, share, subscribe. Thank you.